Kolhapur आतील न्यू कॉलेजमधील संशोधक प्राध्यापक डॉक्टर निलेश पवार आणि अक्षय जंगम यांनी विशाळगडावरील कंदील पुष्प वर्गातील नव्या प्रजातीचा शोध लावलाय. या नवीन प्रजातीला सिरोपेजिया शिवराईयाना असं नामकरण करण्यात आलंय. या संदर्भातील शोध निबंध न्यूझीलंडमधील नुकताच प्रकाशित झालाय. गड किल्ले आणि जंगलाचं महत्त्व जाणणाऱ्या शिवरायांबद्दल कृतज्ञता म्हणून वनस्पतीला त्यांचं नाव देण्यात आलंय.
न्यू कॉलेजमधील वनस्पतीशास्त्र विभागातील डॉक्टर निलेश पवार आणि अक्षय जंगम गेली सहा वर्ष Kolhapur जिल्ह्यातील गडकिल्ल्यावरील वनस्पतींचा अभ्यास करतायत. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये विशाळगडावर संशोधन करताना त्यांना कंदील पुष्प वर्गातील एक वेगळी वनस्पती आढळली. वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर शरद कांबळे यांनी या वनस्पतीची सखोल पाहणी केली. ही एक नवीन प्रजाती असल्याची शक्यता डॉक्टर कांबळे यांनी व्यक्त केली. शिवाजी विद्यापीठातील वनस्पती शास्त्रज्ञ प्राध्यापक एस आर यादव यांच्या अंतिम निरीक्षणानंतर ही वनस्पती नवीन प्रजाती म्हणून घोषित होऊ शकते यावर शिक्कामोर्तब झालं. त्याबद्दलचा शोधनिबंध न्यूझीलंडमधील फायटोटेक्सा या आंतरराष्ट्रीय नियतकालिकाकडे पाठवण्यात आला. तसंच नवीन वनस्पती प्रजातीला सिरोपेजिया शिवराईयाना असं नाव देण्यात आलंय.
शिवाजी महाराज हे जगातील आठ अतिघनदाट जंगल किंवा प्रदेश आहेत अशा एका प्रदेशाचे राजे होते. एकंदरीतच त्यांचं सर्व जे कॉन्ट्रीब्युशन आहे बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशनचं ते विचारात घेता आम्ही असं ठरवलं की शिवाजी महाराजांचं नाव ह्या वनस्पतीला द्यावं आणि त्यांना एक प्रकारची अनोखी मानवंदना आमच्या सर्व ऑथर्सच्या माध्यमातून द्यावी आणि आम्ही ते पुढं प्रोसेस केली आणि आजच न्यूझीलंडवरून प्रकाशित होणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय नियतकालिकात यासंबंधी शोधनिबंध आमचा प्रकाशित झाला आहे.
अभ्यास करत असताना गेल्या वर्षी आम्हाला विशाळगडावर एक कंदील पुष्प वर्गातील एक वनस्पती सापडली. त्याच वनस्पतीचा अभ्यास करत असताना आमच्या लक्षात असे की ही सदर वनस्पती यापूर्वी कोणत्याही कुठूनही रिपोर्ट केलेली नाही. याबद्दल आम्ही तज्ज्ञ या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर एस आर यादव आणि शरद कांबळे सर यांना कॉन्टॅक्ट केला, तर त्यांनी या नवीन स्पेसीसला दुजोरा दिला आणि त्यानंतर आम्ही ही स्पेसीज पब्लिश केलेली.
शिवरायांनी गडकिल्ले आणि जंगलांचं महत्त्व जाणलं, त्याबद्दल कृतज्ञता म्हणून कंदील पुष्प वर्गातील वनस्पतीच्या या नव्या प्रजातीला छत्रपती शिवरायांचं नाव देण्यात आलंय. छत्रपती शिवरायांचं नाव देण्यात आलेली ही पहिलीच वनस्पती आहे. या संशोधनासाठी न्यू कॉलेजचे प्राचार्य doctor V M Patil, chairman doctor K G Patil यांचं मार्गदर्शन लाभलंय.